हा शाहीर संदीप मोरे बोनचा दुसऱ्या फेरीचा लाडक्या रसिक प्रेक्षकांना शाहिर वानाचा मुद्रा शाहीर मानाचा मुद्रा शाहीर वानाचा मुद्रा बारी ताबोणार मे भोवापुआ तापुआ आता मला तुम्ही सांगा गोवानी सगळ्यांना सगळ्यांना मानाचा मुद्रा केलं केलं नाही पण बोल संदीप बोला झाला विसरलं पण का विसरलो तुम्ही आज तुझी प्रेमाची राधी का मी आणि म्हणून मी म्हटलं हा बोलता पोपट आहे लाल चोची आजचा म्हटलं कार्यक्रम फुकट गोवा देतो सुकट गोवा काय मला म्हणतात आज एखाद साई एखाद तुझी काढतो हवा गप्त हवा अहो बुवा एखादच उद्या सकाळी साच्या सावाचा चालू होते बुवा बुवा काय सरबरी झालाय काय टोपीवाला पांढऱ्या टोपीवाला त्याला माहिती आहे जर बुवाला मी चिमटा काढला तर सगळी बुवा नालाय काय म्हणजेच नामवंत लायक यशवंत कलाकार सवन पण छान गायली गण पण छान होता बो जे हाय ते आहे बरोबर किती आहे आणि म्हणतात बदलांचा बैल गा राधेला कृष्णा म्हणतोय जरा तू माग अग ना तुझ्या डाग तिल्या शब्दाला बोरी तुझा, तुझा जाग मग ना, ना आता बो कटिंग आहे का कटिंग उत्तर चल्ण, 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 चल्ण। अरे कावळ उन बघूमीचा केला सत्याग त्याग आहे राही जलंतग दिल्या वासनाचा केला सत्याग उत्तर दिलं म्हणतात अंगद हे उत्तर आहे बरेच जणांनी प्रयत्न केला बो त्याला सांगितलं चुकीचं आहे खरं ते खरं मान्य करणारा शाही संदीप मोरे बो आहे मला पण कमी समजू नका बो बो

मला प्रश्न दिलं त्या प्रश्नापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो परंतु माझ्याकडे आज जी उत्तर नाही आहे जेव्हा पुरेवा सहित उत्तर मिळेल त्यावेळेला ह्याच रंगमंचावरती तुमचं उत्तर पुढे हा शब्द पुरे वाच म्हणून म्हणून आता अंगत नाव दिलं ना खोट बोलले बुवा आता वानर काय राजा त्याला जा शिगराला जायचं होतं तो चालून चालून जातो आणि ज्या वेळेला त्याच्या पायामध्ये काटा रुकटो तेव्हा बेशुद्ध पडतो त्याला माहित नाही की अंगत नावाचा वानर हा झाडावरती बसलेला आहे खाली तो राजा बेशुद्ध पडलेला आहे आणि त्याच वेळेला तो अंगत नावाचा रावण ह्या राजाच्या तोंडात मुततो कसं तो ऐका लय दिलदार तुला फुकट दिलं हा कसला मध्ये च बसला हा पाहुल मेले लातला याच्या तोंडात माकड मुतला हा पाहुल मेले लातला त्याच्या तोंडात माकड मुतला

विशाल विषय दिलाय तसेच शक्तीवाले शाहीर दयानंद सुर्वे तालुका संमेश्वर करून ऑनलाईन दोनशे रुपये दिले त्यांना शाहीर मानता मुद्रा तसेच या ठिकाणी सन्मान्य आयोजक एकीस कोकणचे लोकल मित्र परिवार राधापूर तिवरे आयोजित शक्तीतुरा रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट गौरी येतात त्याच्या आदल्या दिवशी शाहीर संदीप मोरे आणि विकासला मोरे त्या ठिकाणी राजापूर या ठिकाणी सामना होणार आहे याची नोंद घ्यायची आहे ॲडव्हान्स मला बुकिंग त्यांनी पाठवलेले आहे पचास रुपये त्यालासुद्धा एक शमीवी मानाचा मजदरा करतो गुवाणी गुवाणीचा अजून एक विषय कोळची का क्वाळीचा हा क्वाळीचा कोळीचा हां कारण का माहिती आहे काय मी असं का म्हटलं भाऊ अमावश्या कुठे मला मध्ये बारीक करत नाही ज्या वेळेला नमनाचा सीझन असतो तेव्हा बारी करत नाही भाऊ आम्हीच करत आहोत हां म्हणून के केसामध्ये गजरा जरा हडबक बाजूला कुठली नाव कुठली लावसट नाही ती कुठली ही नाही ना अरे पुन्हा वाटेला जाऊ नको माझ्या हातात हाय कोयती कोयती आहे आता माझ्याकडे काय बघ हत्यार कसा पाजवले ना येईल ज्येष्ठाचा महिना एवढा ह्याचा मोठा हत्यार आहे मग धारवाला ज्येष्ठ जेश, जैष्ठाचा महिना तुझी को thank you केलास तर बुवा तू करमान मरशील तुझ्या तू गर्वात बदनाम ठरशील पाप तू कधी विसरशील आणि आज या शेवटी बाईचे काल रात्री या जेवा घंटी मी वाजवली बघा दैव देवतांचा मान नाही राख देवेंद्रांची कथा कशी करतो थोडक्यात <laughs> देवदैवतांचा मान नाही रागला खोटा याने बघा डावला पुराणा देतोय बघा दाखला हा चुकला नाही त्या ठिकाणी हा चुकला याने बाईवर हात टाकला नाही त्या ठिकाणी हात चुकला याने बाईवर हात

आम्ही मामाकडे गेलो आम्ही गावी कधी जातो ना फोडणीला नांगर झाला होता पण माझा दोन बैल होत दोन बैल तरी त्यातला एक बैल बसायला लागला शेवटी मी मामाच्या पाया पडलो पाया पडलो पाया पडलो मामा म्हंटल तुझा बैल दे मामा बोलतो भाज्या घेऊन जा आणि तो बैल जो आणला ना मी आणला तो पण बिनकामी हो बिनकामी म्हणून विषय कसा आणलाय बघा भीमावडी बाई शेती करू दादा म्हणजे शिर मला वाटलं एक दमाचा असल की गेरी शेती कशी करू दादा वाटलं होता एक दमाचा शेती कशी करू दादा वाटलं होता एकदमाचा असला आहे मी मामाचा बैल काय कामाचा असला आहे मी मामा शेवट घेऊया फुलच्या गुण्या सन्मानी आमदार भाय जे सामन यांचं गीत आहे शेवट घेतो अरे पहिलीच वेळ बसवला मेळ केला बाण हार पार ंत माणूस दिलदार पहिल्या इंटीत झाले तर आमदार पहिल्या सातवंत माणूस दिलदार पहिल्या ऐकित झाले आमदार माणूस दिलदार पहिल्या कलाकार आहे पत्रामध्ये असेल मला देऊन टाका मी घेऊन जायला तयार आहे जसं मला सहकार्य केलं तसे माझे मित्र शाहीर लागोरी गोवा त्यांना सुद्धा ही करा त्यांनाही बारी शुभेच्छा देतो आणि माझी दुसरी परी संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र श्री गजानन